श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे शनी जयंती. तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या असतात. बघा, शनिदेवांना प्राणीमात्रांची केलेली सेवा अतिशय प्रिय असते आणि त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची असते. अमावस्येचा हा जो दिवस असतो तर तो संपूर्णपणे आपल्या पूर्वजांच्या आधिपत्याखाली येत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आपल्या पूर्वजांची होईल तेवढी सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. तर तुम्हाला ज्या वेळेस आपण अमावस्येच्या दिवशी एखाद्या कुत्र्याला, कावळ्याला काही वस्तू खाऊ घालतो तर त्या वस्तू आपल्या पूर्वजांपर्यंत नक्कीच पोहोचत असतात. तर तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाची कामं करायची आहे. त्यामध्ये घराची संपूर्ण साफसफाई करून घ्यायची, घराची धूळ मिट्टी माती संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराची जी फरशी आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं, त्याने फरशी आपली क्लीन करायची आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्याचं पूजन, हळदीचं लेपन उंबरठ्यावरती, बाहेर माता लक्ष्मी पावलांची रांगोळी काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला आपल्या पूर्वजांसाठी घरामध्ये म्हणजेच कुत्र्याला खाऊ घालण्यासाठी एक वस्तू तुम्हाला तयार करायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे आणि कशा पद्धतीने तयार करायची तर ते बघा. जर तुमच्या आजूबाजूला शनी मंदिर असेल तर शनी मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे, त्यांना तेल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे गंध, फुलं, अक्षदा वगैरे अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. हे सर्व तुम्ही मंदिरामध्ये करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, थोडासा भात शिजवायचा आहे. अळणी भात जो असतो ना तर तो शिजवायचा आणि तो शिजवल्यानंतर तुम्हाला तो एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा, थोडासा थंड करायचा, त्यावरती थोडंसं तुम्हाला दही टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे काळ्या कलरचा कुत्रा असेल ना, काळ्याच कलरचा, काळ्याच रंगाचा कुत्रा आपल्याला इथे चालत असतो. ज्यावेळेस आपण अमावस्येला काही पदार्थ एखाद्या कुत्र्याला खाऊ घालतो तर तो काळ्याच रंगाचा असावा. काळ्या रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला संपूर्णपणे काळ्या रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला हा जो भात आहे, दही भात, तर तो खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना ओम शन शनेश्वराय नमः आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि माझ्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळू दे, जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाऊ दे आणि त्याचबरोबर पितृदोषातून सुटका मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, गुरुवारी म्हणजेच उद्या करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये रात्री तुम्हाला अमावस्येच्या दिवशी ज्या वेळेस टाईम भेटेल त्यावेळेमध्ये तुम्ही करू शकता. बुधवारी संध्याकाळी 8 वाजता amvshya चालू होणार आहे, तर ती गुरुवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्ही बुधवारच्या रात्री 8 वाजल्यापासून ते गुरुवारच्या रात्री 7 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल. पितृदोष, वास्तुदोष, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दोष जे काही घरामध्ये आहे तर ते सुद्धा दूर होईल आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर भरभरून प्रगती होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.